नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. साताऱ्यातील विविध समस्यांचा आढावा घेणारं आणि नागरिकांच्या हक्काचं व्यासपीठ असलेलं सातारा आवाज या व्यासपीठावरती एक तक्रार आलेली आहे. वेण्णा नदी पुलावर असलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यामुळं येथील प्रवाशांचा जीव धोक्यात असल्याची सूचना आणि माहिती Guruchya batmyanच्या सातारा आवाज व्यासपीठाकडे आली आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या कायद्याची अंमलबजावणी संबंधित बांधकाम विभाग कशा पद्धतीनं करत आहे हे प्रत्यक्षात दाखवण्याचं काम सातारा आवाज या व्यासपीठा माध्यमातून करत आहोत. Guruchya batmya सातत्याने विविध प्रश्नांवरती आवाज उठवत असतं, याचीच माहिती संबंधित प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. सातारा शहरापासून नजीक असलेल्या वाढे गावामध्ये वेण्णा नदीचा जो पूल आहे या पुलावरती आधीच अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. या पुलावरती नित्य मोठ्या प्रमाणावरती अवजड वाहनांची तसेच सर्वसामान्य वाहनांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. एकूणच सध्या पावसाळ्याच्या परिस्थितीमध्ये या पुलावरती पडलेल्या खड्ड्यांमुळं, साचलेल्या पाण्यामुळं मोठा दुर्घटना, मोठा अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः यामध्ये दुचाकी वाहन असेल, चारचाकी वाहन असेल, हे निश्चित स्वरूपामध्ये अडकून मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सध्या लोणंदकडे बरेच वारकरी, सातारकर भाविक हे लोणंदकडे जात आहेत आणि हे जात असताना या वेण्णा नदीच्या पुलावरून ही धोकादायक वाहतूक त्यांना करावी लागत आहे. मला हा प्रश्न पडतो की या लोणंदच्या मार्गावरती जाण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्ताच्या गाड्या जातात, जिल्हा प्रशासन आहे, मंत्री महोदय आहेत, हे सगळे या वेण्णा पुलावरून लोणंदच्या नीरा नदीकाठी विसावलेल्या या माऊलींच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी गेले होते, पादुकांचं स्वागत करण्यासाठी गेले होते आणि आज चांदोबाचं रिंगण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी देखील भाविकांची रीघ ही गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मला प्रश्न असा पडलाय की इतके नागरिक, इतके अधिकारी जात असताना त्यांना हे खड्डे का दिसत नाहीयेत? या खड्ड्यामध्ये, या पुलावरील खड्ड्यामध्ये पाणी साचून जर दुर्घटना घडली आणि त्यामध्ये तुमच्या किंवा माझ्या कुटुंबातील एखाद्या जरी व्यक्तीचा जीव गेला तर याला जबाबदार कोण? इतक्या असंवेदनशीलपणे संबंधित बांधकाम विभाग असेल, संबंधित विभागाच्या अखत्यारीत हा खड्डा मुजवण्याची दायित्व येत आहे. त्या विभागाला मी हात जोडून विनंती करतो की बाबा रे बाबांनो, तुम्ही जावा या ठिकाणी तात्काळ हा खड्डा किमान डागडुजी करा. जर झाली दुर्घटना तर त्याला होणारं त्या कुटुंबियांचं नुकसान कधीही भरून येणारं नसेल. सातारा आवाजच्या या व्यासपीठाच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा विनंती करतो संबंधित प्रशासनाला, आपत्ती कोसळण्याआधीच जर आपण प्रतिबंधात्मक उपाय केला तर भविष्यातील रिंगणाच्या निमित्तानं असेल, वारकरी भक्त असतील, आज मोठ्या प्रमाणावरती या मार्गावरून ये जा करतात. पाऊस येत आहे, पावसामुळं आधीच या वेण्णा पुलावरती जे खड्डे आहेत, जे लूप होल्स आहेत ते न मुजवल्यामुळं पाणी भरपूर साचल्याचं मागच्या काही महिन्यापूर्वीचं चित्र आपण पाहिलं होतं या वेण्णा नदीच्या पुलावरती. त्याच पद्धतीनं आता या पुलाला पडलेले खड्डे हे भविष्यामध्ये मोठी दुर्घटना घेऊन येऊ शकतात. तर संबंधित प्रशासनानं तात्काळ हे खड्डे मुजवावेत, अन्यथा सर्वसामान्य नागरिकांना आंदोलनाचा पवित्रा उचलावा लागेल, अशी देखील माहिती सातारा आवाजच्या व्यासपीठाकडे आलेली आहे. वाडेगावचे ग्रामस्थ, वाडेगावचे पोलीस पाटील आणि वाडेगावचे सरपंच करत काय आहेत? ज्या तालुका पोलीस निरीक्षकांच्या अखत्यारीत हे गाव येतं, या गावातील या पुलावरती आज मोठ्या प्रमाणावरती वारकरी असतील, भाविक असतील, विठ्ठलाच्या भेटीसाठी, माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत. त्यांचा जीव धोक्यात जात असताना संबंधित प्रशासन करत काय आहे असा हा खरा तर प्रश्न आहे. याची सोडवणूक कोण करणार? जिल्हाधिकारी साहेब, आपण देखील या रस्त्यावरून गेला असणार. या रस्त्यावरती जात असताना हा अरुंद पूल आहे, यावरती अवजड वाहनांची वाहतूक सुरू आहे. आपल्याला ही गोष्ट दिसली नाही का? आपल्या खात्या आपल्या सम आपल्या अखत्यारीत येणाऱ्या संबंधित बांधकाम विभाग असेल किंवा अन्य विभाग असेल, या विभागाचं झालेलं अक्षम्य दुर्लक्ष येत्या काळामध्ये जीव घेणं ठरू शकतं. आपण याबाबत तात्काळ उपाययोजना राबवणार का? हा खरा तर Guruchya batmyanचा सातारा आवाजच्या व्यासपीठामधून प्रश्न आहे.